भारत पाकिस्तान सामन्यावरून संजय राऊतांनी थेट आयसीसीचे अध्यक्ष आणि amit शहांचे पुत्र जय शहांनाच टार्गेट केलं. भारतीय संघाला सामना खेळायचा नाही, मात्र जय शहांचा दबाव असल्याचा आरोप राऊतांनी केला. आजच्या सामन्यात दीड लाख कोटींचा जुगार खेळला जात असल्याचा दावाही संजय राऊतांनी केला.
माझ्या माहितीनुसार भारतीय क्रिकेट संघालाही हा सामना खेळायचा नाही आहे, त्यांच्यावर जय शहाचा दबाव आहे. हा सामना भारतीय क्रिकेट संघाला सुद्धा खेळायचा नाही आहे. काही क्रिकेटपटूंशी आमचा डायलॉग डायरेक्ट इनडायरेक्ट झाला, त्यांची मजबुरी आहे, त्यांना खेळायचा नाही आहे. आजची मॅच फिक्सिंग झालेली आहे पूर्णपणे. आजच्या मॅचला दीड लाख कोटीचं गॅम्बलिंग झालेलं आहे. काय याच्यामध्ये, या गॅम्बलिंगमध्ये भारतीय क्रिकेट संघ सहभागी आहे का? सांगा बरं. नाही ना? हा, दे देशासाठी खेळताय म्हणताय ना तुम्ही, देशासाठी खेळताय की जय शहासाठी खेळताय? हा माझा प्रश्न आहे, शिवसेनेचा प्रश्न.